घरगुती सिलेंडरचा व्यावसायिक कारणासाठी अनधिकृतपणे वापर करणाऱ्या व्यावसायिकांवर शाहूवाडी तालुक्यात धाडी टाकण्यात आल्या. त्यामध्ये मलकापूर, बांबवडे, सरूड आणि आंबा इथल्या व्यावसायिकांकडून 59 सिलेंडर जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे.
चहाच्या टपरी, हॉटेल, ढाबे, चायनीज खाद्यपदार्थांचे हातगाडे या ठिकाणी घरगुती सिलेंडरचा वापर होत असल्याचं महसूल विभागाच्या पथकाच्या निदर्शनास आलं. त्यामुळं शाहूवाडी panhala विभागाचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या आदेशानुसार घरगुती वापराचे सिलेंडर व्यावसायिक कारणासाठी वापरणाऱ्यांवर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखालील मंडलनिहाय पथकांनी अशा व्यावसायिकांवर ठिकठिकाणी धाडी टाकल्या. या कारवाईमध्ये मलकापूरमधून 18, बांबवडे इथून 21 आणि सरूड आंबा इथून प्रत्येकी 10 सिलेंडर अशी एकूण 59 घरगुती वापराची सिलेंडर जप्त करण्यात आली. या कारवाईत पुरवठा अधिकारी राहुल कोळी, मंडल अधिकारी संदेश कदम, संभाजी शिंदे, अजय नाईक, राजेंद्र सुतार, अरुण कांबळे, सचिन कुंभार यांनी भाग घेतला.